CT India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वादळी पावसाने 3 शेतकऱ्यांचे विहिरींचे प्रचंड नुकसान, शेतकरी संकटात. लोणार तालुक्यातील देऊळगाव कुंडपाळ परिसरामध्ये मंगळवारी दिवसा व रात्री ढगफुटी सदृश्य वादळी पावसाने येथील 3 शेतकऱ्यांचे विहिरीचे अतोनात नुकसान झाले आहे. पावसामुळे विहीर खचून कडे कोसळले आहेत. येथील सुखदेव पंडित सरकटे, भास्करराव सरकटे आणि अमोल साहेबराव सरकटे यांना लोणार पंचायत समिती अंतर्गत डाग शिवारात विहीर मंजूर झाली आहे. त्यानुसार विहिरीचे खोदकाम करून बांधकाम सुरू असताना मंगळवारी दिनांक 27 रोजी दिवसा व रात्री ढगफुटी सदृश्य वादळी पावसाने बांधकाम ढासळले आहे. त्यामुळे उभय शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान ग्राम महसूल अधिकारी जगन बारबुदे यांनी नुकसानग्रस्त विहिरीची पाहणी करून पंचनामा केला आहे. पेरणीचे दिवस तोंडावर आले आहेत. सदर शेतकऱ्याने पेरणीकडे लक्ष द्यावे की विहिरीकडे हा प्रश्न पडला आहे. विहिरीचे नुकसान झाल्याने झालेली अधिकचे नुकसान भरपाई कशी मिळेल या विवंचनेत शेतकरी अडकले आहेत. शासनाकडून निर्धारित मंजूर रकमेपेक्षा वाढीव अनुदान रक्कम मंजूर करावी अशी मागणी येथील सुखदेव पंडित सरकटे, भास्करराव सरकटे आणि अमोल साहेबराव सरकटे यांनी केली आहे. CT India news साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.